Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. ज्यांना पारायण करणे शक्य नाही त्यांनी गुरुपौर्णिमापर्यंत या एकच अध्यायाचं पारायण केलं तरी पण ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या त्रिदेवांचा जन्माची अवताराची कथा आहे. तरी पण सर्वांनी हा अध्याय दररोज ऐकावा, म्हणजे आपल्याला त्रिदेवांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि गुरूंचं सुद्धा बळ आपल्याला प्राप्त होईल, अशक्य ते शक्य होईल, आयुष्य सोन्यासारखं होईल. असा हा अध्याय गुरुचरित्रातला तिसरा अध्याय आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 वेळा पण ऐकला तरीसुद्धा आपल्याला 108 पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा जन्म, त्रिदेवांचा दत्तांचा अवतार कसा आहे यांची ही कथा आहे. तर सर्वांनी ऐकावं. कोणी चॅनलला नवीन आहे तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात या कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय गुरुदेव दत्त काहीतरी माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी करावा. श्री गणेशाय नमो नमः. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमो नमः. श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. एने परी सिद्ध मुनी सांगता झाला विस्तारुणी, संतोषिनी नामकरणी विनवितसे मागिते. जय जयाजी सिद्ध मुनी तारक तू आम्हा लागुनी, संदेह होता माझ्या मनी अजी तुवा फेडिला, तुझेनी सर्व स्व लाधला, आनंद जळी बुडालो परमतत्व जोडलो, अजी चेनी दातारा. ऐसी श्री गुरु महिमान मज निरूपले त्वा ज्ञान, आनंदमय माझे मन तिजेनी स्वधर्म पाळाया. कवणे ठाई तुमचा वासा नित्य तुम्हा कोठे ग्रास, होईन तुझा आता दास म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्ध मुनी तया शिष्या अलोंगिनी, आशीर्वचन देऊनी सांगे आपुला वृत्तांत. जे जे स्थानी होत गुरु तेथे असतो चमत्कार, पुससी जरी आम्हा आहारू गुरुस्मरणी नित्य जाना. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो याचे गुण म्हणून पुस्तक दाविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वंची जे मनात ते ते साध्य होया त्वरित. गुरुचरित्र ऐकता धनार्थ्यसी अक्षयधन, पुत्र पौत्रादी गोधन, कथा ऐकता होय जाण ज्ञानसिद्धी तात्काळ. जे भक्तीने सप्तक एक पडती ऐकती भक्त लोक, काम्य होय तात्कालिक. निपुत्रिका पुत्र होती, ग्रह रोग पीडादी न होती, व्याधी कधी जाण. जरी मनुष्यास असेल बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञातवंत शतायुष्य ऐकता होय भरविसी, ब्रह्महत्या पाप नाश होती. ऐक चित्ते ऐकता इतके ऐकून त्या अवसरी नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी.
कृपानिधी सिद्धमुनी साक्षात्कार गुरुमूर्ती भेटलासी तू जगज्योती. होती वासना माझ्या चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एकदा तृषेने पीडित जात असता मार्गस्थ त्या आणुनी देती अमृत. तयापरी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा एकोकानी सांगिजे स्वामी विस्तारुनी. अंधकार असता रजनी सूर्योदयापरी करी. इतक्या किया अवसारी सिद्धयोगी अभय करी. धरुनिया स्वयकरी घेऊनी गेला स्वस्थाना. असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्षा अश्वत्थी बैसुनी सांगे ज्ञानज्योती. ऐका शिष्या नामधारका नेती साये सोय गुरुदास्यका. याची कारणे उपबाधका होती तुज अनेका. चिंता क्लेश घडती तुज ओळखावया गुरुमूर्तीसी. आपुला आचार पर्येसी दृढ भक्ती धरुणी मानसी. ओळखिले मग श्रीगुरु. ऐकुनी सिद्धांचे वचन संतोषे नामधारक सगुण. क्षणक्षणा करी नमन करुणावचने करुनिया. तापत्रयाग्नीत पोळलो मी सागर संसारी बुडालो. क्रोधादी जलचरी वेष्टलो अज्ञान जाळे वेष्टुनिया. ज्ञान नौकी बसुनिया कृपेचा वायू पालनुनी देह तारक करुनी. तारावे माते स्वामिया. ऐशिया करुणावचनी विनवितीसे नामकर्णी. मस्तक सिद्धचिया चरणी ठेवितो झाला पुन्हा पुन्हा. तव बोलिला सिद्धमुनी न धरी चिंता अंतःकरणी उठवितसे आश्वासून. साकडे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढ भक्ती सदा दैन्य कष्टती. श्री गुरुवरी बोल ठेवती अविद्या माया वेष्टून. संशय धरून मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी. तेणे गुणे हा भोग भोगसी नाना कष्टे व्याकुळत. सांडून संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपासागर तुज नृपेशी सर्वथा. गुरुमूर्ती कृपासिंधू प्रख्यात असे वेदा बोधू. तुझे अंतःकरणी वेधू असे तया चरणांवरी. तो दातार अखिल मही जैसा मेघाचा गुण पाही. पर्जन्य पडतो सर्वाठायी कृपासिंधू ऐसा असे. त्यातची पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर. सुकल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण. दृढ भक्ती जाणा सखोल भूमी दांभिक ओळखा उन्नती तुम्ही. याच्या कारणे मनोकर्मी निश्वयावे श्री गुरुशी. म्हणून श्री गुरु उपमा ऐसा कनव असे महिमा. प्रपंच होय परब्रह्मा हस्त मस्तकी ठेवूनिया कल्पांतरूची द्यावी उपमा. कल्पिले लाभे त्याचा महिमा न कल्पिते पूर्वी कामा. कामधेनू श्री गुरु ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती. संदेह सोडून एकचित्ती ध्याय पदांबुज श्री गुरुचे. इतके परुसुनी नामधारक नमन करुणी क्षणेक कर संपुट जोडून ऐक विनवितसे सिद्धासी. श्री गुरु सिद्ध योगेश्वरा कामधेनू कृपासागरा विनवितसे अवधारा. सेवक तुमचा स्वामिया स्वामींनी निरोपिले सकळ. झाले माझे मन निर्मळ वेध लागला असे केवळ. चरित्र श्री गुरुचे ऐकावया. गुरु त्रिमूर्ती एकोकानी का अवतरले मनुष्य योनी. सर्व सांगावे विस्तारुनी म्हणून चरण लागला. मग काय बोले योगेंद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र. माझा बोध समुद्र कैसा तुवा उत्साहविला.
तुते महासुख लाधले गुरुदास्य फळले परब्रह्म अनुभवले. अजिचेनी तुज आता हिंडत आलो सकळ क्षिती कवना नव्हे ऐशी मती गुरुचरित्र न पुसती. तुते देखिली अजी आम्ही ज्यासी इह पर स्त्रीची चाड त्यासी ही कथा असे गोड त्रिकरणे करुणिया दृढ. ऐका चित्ते एक चित्ते होऊन तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून भक्ती झाली उचा. निश्चय माना माझ्या वाचा लाधसी चारी पुरुषार्थ. धन धान्यादी संपत्ती पुत्र पौत्र श्रुतिस्मृती इह सौख्य आयुष्य दीर्घायुष्य अति गती असे जाणा. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र सम्यक जाणू. अवतरला त्रिमूर्ती आपण धरुनी नरवेश कलियुगी. कार्याकारण अवतार होऊन येती हर हरी उतरावरा भूमिभार भक्तजनांना तारवया. ऐकुनी सिद्धांचे वचन प्रश्न करी शिष्य राणा. त्रिमूर्ती अवतार किंकराना देह धरुनी मानुषी विस्तारुनी ते आम्हासी सांगी स्वामी कृपुषी म्हणून लागला चरणासी करुणावचन करुणिया. सिद्ध म्हणे नामधारका त्रिमूर्ती तीन गुण ऐका आदी वस्तू आपण ऐका प्रपंच वस्तू तीन जाणा. ब्रह्माच्या रजोगुण सत्वगुण विष्णू जाण तमोगुण उमा रमापती आणि मूर्ती एकच अवधारा. ब्रह्मा सृष्टी रचनेशी पोषक विष्णू परियसी रुद्रमूर्ती प्रलयासी त्रिमूर्तीचे तीन गुण एका वेगळे एक न होती कार्यकारण अवतार होती भूमीचा भार फेडती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ अमरीश म्हणजे द्विज एकादशी व्रतचिया काज विष्णूशी अवतार करविले. अवतार व्हाया कारण सांगेन तुझ विस्तारून मन करुनी सावधान. एक चित्त परियसा द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अवज्ञात निश्चय करी दृढ चित्त हरिचिंतन सर्व काळ. असो त्याच्या व्रताशी भंग करावया आला ऋषी. अतिथी येऊन हटेसी पावला मुनी दुर्वासा. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक अमरीशा पडला धाक. पूजा केली उपचारे विनवितसे ऋषीश्वरांसी शीघ्र जावे स्नानासी साधन हाये घटका द्वादशी यावे अनुष्ठान सारुनिया. ऋषी जाऊन जाऊन नदीसी अनुष्ठान करती विधीसी विलंब लागता तयासी. आली साधन घटका व्रत भंग होईल म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन नाना प्रकार पक्वानी पाक केला ऋषीती. तव आले दुर्वासा देखा पाहुनी अमरीशीच्या मुखा म्हणे भोजन केलसी अतिथीविन दुरात्मया. शाप देता ऋषीवर राजे स्मरला शार्ङ्गधर करवया भक्ताचा कैवार टाकून आला वैकुंठा. भक्तवत्सल नारायण शरणागताचे रक्षण बिरुद बोलती पुराणे जाण धावे धेनू वत्सासी जैसी. शापिले ऋषीनी द्विजासी जन्म व्हावे वा अखिल योनीसे तव पावला ऋषिकेशी येऊन जवळी उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विज धरिले श्रीविष्णूचे चरण भक्तवत्सल ब्रीद जाण.
तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अंबरीषासी राखीन आपल्या दासासी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वासा ज्ञानी ऋषिवर केवळ ईश्वर अवतार फेडावयास भूमिभार कारण असे पुढी म्हणितसे. जाणुनी ज्ञानी शिरोमणी म्हणे तप करिता युगेशोनी भेटी नव्हे हरिचरणी भूमिवर दुर्लभ शाप संबंधे अवतरून येईल लक्ष्मी घेऊन तारावया लागून भक्ता जना समस्ता परोपकार संबंधेची शाप द्यावा विष्णूसी भूमी भार फेडवयासी कारण असे म्हणूनिया. ऐसे विचारून मानसी दुर्वासा म्हणे विष्णूसी अवतारुणी भूमीसी नाना स्थानी जन्मावे प्रसिद्ध होसी वेळ 10 उपर अवतार पूर्ण 10 सहज तू विश्वात्मा महा स्थूळ सूक्ष्मी वससी तू. ऐसा कार्य कारण शाप अंगीकार जगाचा बाप दुष्टावरी असे कोप सृष्टी प्रतिपाळ करावया. ऐसे 10 अवतार झाले असे तुवा कर्णी ऐकले महाभाग्यवती विस्तिरले. अनंतरूपी नारायण कार्यकारण अवतार होती क्वचित प्रकट क्वचित गुपती ते ब्राह्मणी ज्ञानी जाणती मूढमती काय जाणे. आणिक सांगन तुज विनोद झालासी मग काय म्हणावे विनोद झालासी. आणि अनुसया अत्रिऋषीची भाज पतिव्रता शिरोमणी तिचे गृही जन्म झाले त्रिमूर्ती अवतारले कपट वेष धरुणी आले पुत्र झाले तिचे नामधारक पुसे सिद्धासी विनोद कथा निरूपलेसी. देव अति प्रकट वेशी पुत्र झाले कवनापरी अत्रिऋषी पूर्वी कवन कवनांपासून उत्पन्न मूळ पुरुष होता कवन विस्तारुणी मज सांगावे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकलाभीष्ट साधती. श्री इत श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्ध नामधारक संवादे अमरीश व्रत निरूपणम नाम तृतीयोऽध्यायम् ओवी संख्या 83. श्री गुरुदत्तार्पणमस्तु. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर त्रिमूर्तीच्या अवताराची कथा, ब्रह्मा विष्णू महेश यांच्या अवताराची कथा संपूर्ण झाली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण